नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचे नाव आहे D FOR DIKSHANT. आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहो, त्या ठिकाणाला निळ्या पाण्याचा समुद्र सुद्धा म्हटले जाते. म्हणजे निळं पाणी जे विदर्भात कुठेही नाही, ते आमच्या चंद्रपुरात आहे. आणि तुम्हाला माहीत असेल, चंद्रपूरला ब्लॅक गोल्ड सिटी म्हणतात, काळ्या सोन्याचा शहर. तर हे का, नाव का बरं पडलं? तर चंद्रपूरमध्ये सर्वात जास्त खनिजामध्ये कोळसा हा आढळतो आणि या कोळशामुळे सगळीकडे माइन्स आहे, खदानी आहे. या खदानीतला कोळसा काढतात आणि विकतात, व्यापार करतात. तर जिथे जिथे कोळसा खदानी आहे ते काम झाल्यानंतर ते रिक्त राहतात किंवा खाली राहतात आणि यामुळे तिथे काही ठिकाणी पाणी जमा झालेलं असते. तर तिथला जो खडक आहे त्या खडकामुळे तो जमा झालेला पाण्याचा रंग आणि रूप बदलत जातो. तर चंद्रपूरमध्ये मोरली रोडवर पद्मापूर एक ठिकाण आहे, तिथे पद्मापूर ओपन कास्ट माइन्स आहे, ते आता बंद पडलेलं आहे. त्या ठिकाणी पाणी जमा झाले पावसामुळे किंवा एखाद्या नदीमुळे, नहरमुळे, एखादी झर फुटली आणि तो पाणी आजही निळा आहे. तर अशा रोमांचकारी सफरसाठी मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहोत. तुम्ही नक्की बघा आणि आनंद घ्या की काय आहे ते.
चंद्रपूर जिल्ह्यात विविध प्रकारच्या खनिज संपत्तीच्या भव्य साठ्यांचे जणू वरदानच लाभले आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कोळसा खाणी चंद्रपूर जिल्ह्यात आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या बहुतांश क्षेत्रामध्ये दख्खन प्रस्तर लावा आढळतो. यास काही ठिकाणी क्वार्ट्ज, ॲमाशिस्ट, कुलसाईट, ॲसेट व जस्पर सारखी खनिजे अल्पमात्रेत प्रमाणात आढळतात. यांचे थर असलेले खडक साधारणतः काळ्या, पांढऱ्या, काळसर, हिरवट व भुरकट अशा रंगाचे आहे. त्यात आढळून येणाऱ्या प्रस्तरांमध्ये चुनखडी व वाळू यांचे पातळ थर आहे. चंद्रपूर जिल्ह्यात याशिवाय pyrophyllite, laterite, fluorite, chromite, barite, ताम्र, अभ्रक, क्रोमाइट, चिकणमाती, मॅंगनीज, इमारती दगड म्हणजे बेसॉल्ट, गिट्टी, साधी माती वगैरे अन्य खनिजे सुद्धा आढळतात. मात्र चंद्रपूर जिल्हा खास करून दगडी कोळसा, लोह व चुनखडी या खनिजांसाठी ओळखला जातो. या खनिजांचे प्रचंड साठे या जिल्ह्यात आहेत. या बाबतीत देशातील झरिया, राणीगंज व मध्य प्रदेशातील कोळसा साठ्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा नंबर लागतो. चंद्रपूर जिल्ह्यात दुर्गापूर, बेंदर, लोहारा, आगरझरी, पद्मापूर, नांदगाव, वरोरा, बल्लारपूर, माजरी, चंद्रपूर, सास्ती, राजुरा, विरूर, चिचोली, पायली, भटाडी, लालपेठ, महाकाली क्वारी, गौरी, नाकोडा, घुगुस, भांदक, बेलोरा, नंदोरी, बरांज, मानोरी वगैरे अनेक ठिकाणी दगडी कोळशाचे प्रचंड साठे असल्याचे आढळले आहे. येथे कोळशाच्या महत्त्वाच्या खाणी सुद्धा आहे.
कोल कमिटीच्या अहवालानुसार या ठिकाणचे कोळशाचे साठे हे अदमासे तीन हजार एकशे शहाऐंशी दशलक्ष टन इतके प्रचंड आहेत. यांच्यात तेरा खुल्या व बारा भूमिगत अशा एकूण पंचवीस खाणी चंद्रपूर जिल्ह्यात कार्यरत आहे. तुम्ही बघू शकता, चंद्रपुरामध्ये जे निळा पाणी म्हणतो आपण ते आपण बघितलं आहे. हे निळं पाणी म्हणजे ओपन कास्ट खदान होती, कोल माइन्स होतं. त्याच्यामध्ये काम बंद झाल्यामुळे किंवा त्या भागातला कोळसा संपल्यामुळे तिथे पाणी जमा झाले आणि त्या भागात असलेल्या खडकामुळे या पाण्याला निळा कलर किंवा शुभ्र पाणी असल्याने या ठिकाणी या याला निळा पाणी असे संबोधले गेलेले आहे. मग कधी येता निळा पाणी बघायला आमच्या चंद्रपुरात?